जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील ग्रामोन्नती मंडळाच्या तात्यासाहेब भुजबळ कृषी महाविद्यालयात चिकूच्या बागेत लावलेल्या पिंजऱ्यामध्ये 4 वर्ष वयाचा नर जातीचा बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले आहे. येथे बिबट्याने कृषी केंद्राच्या आवारात असलेल्या दोन शेळ्या काही दिवसांपूर्वी खाल्ल्या होत्या. या घटनेची माहिती तात्यासाहेब भुजबळ महाविद्यालयाचे प्राचार्य राधाकृष्ण गायकवाड यांनी वन विभागाला दिल्यानंतर उपवनसंरक्षक अमोल सातपुते, सहाय्यक वनसंरक्षक स्मिता राजहंस, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, पोलीस पाटील तथा आपदा मित्र सुशांत भुजबळ, वन कर्मचारी खंडू भुजबळ यांनी त्या ठिकाणी पिंजरा लावला होता. हा पिंजरा चिकूच्या बागेत असल्याने फारसे त्याकडे कोणी लक्ष दिले नव्हते. मात्र मका पिकाला पाणी द्यायचे असल्याने तेथील कर्मचारी त्रिंबक टकले व प्रशांत फुलसुंदर यांनी आवाज आल्याने तसेच पिंजऱ्याचा दरवाजा बंद दिसल्याने जवळ जाऊन पाहिले असता त्यामध्ये एक बिबट्या त्यांना अडकलेला दिसला. याबाबतची माहिती त्यांनी तात्काळ वन विभागाला दिली. त्यानंतर बिबट रेस्क्यू टीम सदस्य व पोलीस पाटील सुशांत भुजबळ यांच्यासह आदित्य डेरे, शंतनू डेरे, रोहित भागवत, नागेश्वर केदार, वैभव चिंचवडे, प्रेम भुजबळ, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे यांनी बिबट्याला ताब्यात घेऊन बिबट्या या पिंजरा गाडीत टाकण्यात विशेष परिश्रम घेतले. या बिबट्याला माणिकडोह येथे हलवण्यात आले असून गेल्या वर्षभरात नारायणगाव, मांजरवाडी, खोडद या परिसरात 20 पेक्षा जास्त बिबट्यांना पकडण्यात वन विभागाला यश आले आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.